दिसते.
दिसते बघा, मस्त दिसते रांगोळी. आणि मी आले चौगुले वहिनींकडे हळदी कुंकवाला. चला आता त्यांनी कशी रांगोळी काढली आणि काय त्यांचं वाण आहे, चला आज जाऊन बघूया आपण. ही त्यांची हळदी कुंकू भाचीने काढली ना हो तुमच्या.
होय होय.
हम्म. आणि ह्या बघा चौगुले वहिनी स्वागताला तयार आहेत आमच्या.
हाय, या या.
हं. आणि इथली फुलांची रांगोळी त्यांची होय ना, कोणी काढली ही?
पाना फुलांची रांगोळी. आम्ही आणि सीमा, कारण ही तर रांगोळी काढली ना पूर्ण घरात घेऊन येतात हो सगळे.
होय ना. हम्म हम्म हा हा होय ना. हा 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 मस्त.
हो हो.
आणि पानांचा फुलांचा वापर सगळा केलाय तो.
पानांचं फुलांचं पाठी फुलं भरपूर उठलेली आहेत आमच्या पानं फुलं.
हा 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 होय ना. चला आता जाऊया घरात.
आणि कसं होतं माहितीये, दारात रांगोळी काढली ना ती रांगोळी सगळी घरात येते, मग हे तर सुळसुळीत होतंय असं.
हम्म. इकडे पण मेंबर बसलेले आहेत, हे घुगरे वहिनी आहेत, पळसुले वहिनी, गोट्या आहे बसला इकडे.
हा माझा मुलगा आहे अथर्व, वर तरी बघ, ते व्हिडिओ करतायत, युट्यूबला जाणार आहे सरळ बस.
होय नाही काय दिसतोय तो. आणि इकडे ही बसली आहे पूनम.
पूनम.
पूनमचा अजून बनवायचं आहे खुसरे वहिनीकडे पण.
हा बनवा ना.
होय ना. वाण वगैरे आता सगळं द्यायचं चाललंय त्यांचं, देऊन झालंय ना.
जेवण झालं दिलेलं आहे.
हा हा हा
डाव्या हाताने केलं हो, थांबा
परत नाही देणार.
हा हा
हा हा
थांबा थांबा.
त्यांना व्हिडिओ बघायला आवडतोय माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला.
एवढं
होय.
एडिट करताना जे आता मी डाव्या हाताने केलं तर एडिट होईल ना, का नाही?
हम्म. आणि मी आले हळदी कुंकवाला चौगुले वहिनीकडे आणि आमचं आता शूटिंग घेतलं, हे सगळं ह्या हिने घेतलं.
सानिका.
सानिका वहिनींची भाची आहे.
हा
कुठून आलीस तू?
इथूनच स्वयंभू.
स्वयंभू मंदिराकडे राहते.
हा
हा हा हा हा मस्त असं शूटिंग घेतलंय, बघा कसा वाटतोय व्हिडिओ तुम्हाला. आणि वहिनी छान नटलेत, मस्त मोत्यांचे दागिने घालून तयार. तर
thank you.
बघा कसा असं आमचे चाललेल्या हळदी कुंकवाची मजा. वहिनीने वाण दिल्या शेवया, घरी जाऊन शिजवायची आणि खायची आता.
खावा आणि आम्हालाही बोलवा.
होय ना.
होय तर.
होय होय. चला हा
हा चालेल.
फोटो घेते, थांबा जरा.
कुठे?
दुसऱ्या वहिनीकडे,
तुझी मामी तेवढी दिसू दे.
हा
दुसऱ्या वहिनीकडे आमच्या बाजूला
हा हा कोचरेकडे.
लाव लाव तिथं सगळं रेकॉर्डिंग येते.
हो. येऊ दे की. हळदी कुंकवाला तयार झालीत बघा चौगुले वहिनी मस्तपैकी.
ते सगळं मीच देते तुम्हाला.
हो हा, पोरगीची आठवण येत असेल.
अरे हो, आमचे काम होय तर आता कोणच उठणार तर काय करू?
अजून कोण मदतीला आता येऊ दे तुमच्या.
बाबा काय माझ्याकडे मदतीला सगळे एक एकाला दिवे लावायला सांगितले एक. बरोबर, हे चिटिंग आहे, चिटिंग आहे हे.
आणि ते व्हिडिओ
तिने सांगितलेलं बंद केलं म्हणून म्हटली.
आले चौगुले वहिनीकडे हळदी कुंकवाला आणि आज त्यांच्याकडे आहे. बाकीच्या पण ह्या भेटल्या बघा, ह्या कोण ओळखीच्या दिसतात का तुम्हाला बघा.
हाय.
हाय करताय बघा, हाय तरी करा, नाव तरी सांगा.
नाही सारखं हाय.
होय तर.
हळदी कुंकवाला भरपूर ठिकाणी फिरून आलो आणि आता आमच्या शेजारी आमच्या
आम्ही ग्रुपला नाही.
नाही, माझा नंबर आहे ना, माझा नंबर
शेजारी
हा, तरी पण टाकते.
असं म्हणते.
आमच्या शेजारी चला
आलं आलं.
मला वाटलं माझा फोटो काढायला.
ह्या बायका आता घेऊन बाहेर पडताय. फोटो डायरेक्ट युट्यूबवरच जाणार आहे तुझा.
दोघींच एकाच दिवशी.
फोटो पाहिजे.
दोघी तिघी.
मला अजून एक वाडा ते.
का हो का गप्पा? चला चहा घेऊन चाललाय
काय
हा, हो.
तुम्ही? का हो, थांबा की या, मी पण घेते की या की आता माझं पण वाण घ्यायचं वहिनीकडचं डबल डबल.
हो. देऊया ना.
आणि आमचे शेजारी आज ह्यांच्याकडे हळदी कुंकू आहे आणि कोण प्रांजली मदत करते ती बघा त्यांना.
हाय.
प्रांजली हाय कर, हाय कर की.
तिचं पण नाव घ्या.
हा, आणि हिचं नाव काय हो? मृण्मयी. हा, ती मृण्मयी ती पण आली मदत करायला वहिनींना. तिकडे पूनम करते मदत. इकडे बसलेले आहेत घुगरे वहिनी. तर असा आजचा हळदी कुंकाचा कार्यक्रम. वहिनी मस्तपैकी नटून भेटून तयार आहेत सगळ्या.
हाय.
काय सांगा, तिळगुळ खा.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. ते आमच्या काळे वहिनी शेजारी.
<laughs> होय, आमची शेजारी. आणि चला म्हटलं त्यांच्याकडे हळदी कुंकू आहेत, बाकीच्यांचं घेऊन आले, आता आले वहिनीकडे. तर बघा आता कसा वाटतोय व्हिडिओ तुम्हाला. इथेच थांबूया आता. Bye bye.
शुभरात्री म्हणायचं.